डोंगराची हवान बायला सोसना गारवा, गार डोंगराची हवान बायला सोसना गारवा. अंबाबाईला जाईन म्हणते, हळद कुंकू नेईन म्हणते, आता मी देवीला वाईन म्हणते. गार डोंगराची हवान बायला सोसना गारवा, गार डोंगराची हवन बायला सोसना गारवा. अंबाबाईला जाईन म्हणते, वटी भरण नेईन म्हणते, अंबाबाईला जाईन म्हणते, वटी भरण नेईन म्हणते, वटी भरण नेईन म्हणते, आता मी देवीला वाईन म्हणते. गार डोंगराची हवन बायला सोसना गारवा, गार डोंगराची हवन बायला सोसना गारवा. अंबाबाईला जाईन म्हणते, साडी चोळी नेईन म्हणते, आता मी देवीला वाईन म्हणते. गार डोंगराची हवन बायला सोसना गारवा, गार डोंगराची हवन बायला सोसना गारवा. अंबाबाईला जाईन म्हणते, हार फुलं नेईन म्हणते, अंबाबाईला जाईन म्हणते, हार फुलं नेईन म्हणते, आता मी देवीला वाईन म्हणते. गार डोंगराची हवन बायला सोसना गारवा, गार डोंगराची हवन बायला सोसना गारवा. अंबाबाईला जाईन म्हणते, लिंब नारळ नेईन म्हणते, आता मी देवीला वाईन म्हणते. गार डोंगराची हवन बाई सोसना गारवा, गार डोंगराची हवन बायला सोसना गारवा, गार.